स्मृतिशेष कैलासवासी दिनेश देसलेंच्या पाचव्या पुण्यतिथीनिमित्त समाज प्रबोधनकार अभप निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचे कीर्तन रावेर येथे संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे तालुक्यातील रावेर येथील साई क्रेन सर्व्हिस व साई आनंद क्रेन संचालक कैलासवासी दिनेश पंढरीनाथ देसले हे दोन मे दोन हजार एकोणीस रोजी स्वर्गवासी झाले. दरवर्षीप्रमाणे त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त देसले परिवाराच्या वतीने, मित्र परिवाराच्या वतीने कीर्तनाचा कार्यक्रम हा घेण्यात येत असतो. यावर्षी आज दिनांक अठरा मे दोन हजार चोवीस रोजी कैलासवासी दिनेश पंढरीनाथ देसले यांच्या पाचव्या पुण्यतिथीनिमित्त समाज प्रबोधनकार हभप निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचा भव्य कीर्तनाचा कार्यक्रम आज रात्री नऊ ते अकरा पर्यंत रावेर येथे पार पडला. तर इंदोरीकर महाराज यांचे कीर्तन आपल्या गावात व्हावे, आपण त्यांचं आयोजन करावं असा मानस कैलासवासी दिनेश पंढरीनाथ देसले यांचा होता. तर त्यांचा मानस हा पूर्ण व्हावा, त्यांची इच्छा पूर्ण व्हावी यासाठी आज Sai crane service, Sai Anand crane तसेच संपूर्ण देसले मित्रपरिवार, ज्यात प्रामुख्याने वडील पंढरीनाथ दंगल देसले, चिरंजीव निखिल दिनेश देसले, मित्र नितीन धर्मा देसले, शरद देवरे, राहुल वाघ, अशोक आप्पा गवडी, पत्नी श्रीमती योगिता दिनेश देसले, उषा नितीन पाटील व रावेर येथील हबप गजानन बाबा भजनी मंडळ, समस्त ग्रामस्थ मित्र परिवाराच्या वतीने या सर्वांच्या सहकार्याने सदर हा इंदोरीकर महाराज यांचा कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तर यावेळेस कीर्तनाच्या निमित्ताने इंदोरीकर महाराज यांनी ग्रामस्थांना, नागरिकांना या ठिकाणी कीर्तनाच्या माध्यमातून जनजागृती केली. तर या कीर्तनाच्या निमित्ताने ज्ञानाबरोबरच अन्नदान देखील या ठिकाणी देसले परिवाराच्या वतीने, मित्र परिवाराच्या वतीने करण्यात आले. सर्व पंचक्रोशीतील गावातील ग्रामस्थांनी या कीर्तन व अन्नदानाचा लाभ घेतला. तर यावेळी इंदोरीकर महाराज यांचा सत्कार देसले परिवाराच्या वतीने करण्यात आला. त्याचबरोबर येणाऱ्या सर्व कीर्तनकार माऊली यांचा सत्कार देखील या ठिकाणी करण्यात आला. तर या कीर्तन प्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने ग्रामस्थ, नागरिक उपस्थित होते.
जाळी कळहल जवळी ग्रासावया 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 आणि सोयरे भले भले तुका म्हणे तुला सोडवेना कोणी एक चक्रपाणी वाचवल्या काळाचे एवढे पडेना माझ्या वा सोडवेना ते मा माय बाप माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण. झालं जरा तरी नको नको मला गुंतू माया झाली काळाला जवळ ग्रसमया काळाचे एवढे पडेना माझे वा सोडवेना तेव्हा मायबाप सोडविन राजा देशीचा तोरे आणि सोयरे भले भले तुका म्हणे तुला सोडविना कोणी एक चक्रपाणी वाचवण्या काळाची एवढे पडेना माझे वा सोडविना तेव्हा मायबाप विठाला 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 टाळ वाजवा. वड्या नाल्याला बोंबलं देऊ नका भजन.
सुख सेवू ब्रह्मानंद गौराम नाम.
तो इच्छा आजवा डोकं आता आता इच्छा राहिला कुठे याच्यात, मन राहिला कुठे याच्यात, लफडं गावातल्या गावात. पण आता घोटाळा असा झालाय, ती पडली त्याच्या प्रेमात आणि तो पडला तिच्या, आणि दोघांचा तमाशा ह्या गावात चालू आहे. मन म्हणतंय माळ घाल, इच्छा म्हणते वीस तारीख होऊ दे. मन म्हणतंय नीट वाग, इच्छा म्हणते कळ का. या दोघांचं चाललंय भांडण पुढं गावात. आता तिला माहीतच नाही, ही प्रेमात पडली त्याच्या. कोण पुढं लय ऐकडे ऐकायचे तर आताच ध्यानात ठेवून घ्या. इच्छा आणि ती पडली नानाच्या प्रेमात, पण तिला माहीतच नाही हा गडी नपुसक आहे. आता लय डोकं खाजावं लागलं तुम्हाला. कोण करेक्ट, मन आहे नपुसक आणि ही पडली त्याच्या प्रेमात. आता उत्तर क्लिअर द्यायचं बरं का. तिला बाळ होईल का? अरे हा म्हणा नाही तर नाही होणार. नाही होणार का? तिच्या कामाची तृप्ती करणारा पठ्ठ्या नपुसक आहे, म्हणून तिला बाळ होणार नाही. मग आता मी तुम्हाला प्रश्न विचारतो, तिला बाळ होणार नाही का तिला काम नाही? अजून पाच मिनिटं घ्या. तिला बाळ होणार नाही का तिला काम नाही? टाळकरी अहो तिला बाळ होणार नाही का तिला काम नाही? तुम्हाला सुधरत का मी काय म्हणतोय? तिचा प्रियकर कसा आहे? नपुसक. म्हणजे तिला बाळ होणार नाही. मग तिला बाळ होणार नाही का तिला काम नाही? करेक्ट. तिला बाळ होणार नाही, काम आहे तिला. अंगातली ताकद जपून वापरा, खिशातला पैसा जपून वापरा आणि आयुष्यातली वेळ जपून वापरा. अजिबात वेळ वाया घालवायचा नाही. आता हे आता हे गायक वादक नाही, हे कीर्तन संपले का तीन तास मोबाईल.
त्यांचंच नाव पंढरीनाथ होतं. ते दिनेश भाऊ चाळीस वर्ष जगले आणि जिवंत असताना त्यांची इच्छा होती की इंदोरीकर महाराजांना मला रावेरमध्ये बोलवायचं. मृत्यूनंतर का असेना त्यांच्या मुलांनी समाजाची वृत्ती प्रवृत्ती बदलायची असेल तर आता फक्त एकच नाव आहे, निवृत्ती महाराज. जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांना अभिवादन करूया. आणि त्यांची मुलं मुली पदवीधर झाले. नितीन असेल, नितीन पाटील सारखा मित्र त्यांना लाभला आणि क्रेनच्या व्यवसायातून या रावेर समाजाच्या घराघरामध्ये दिनेश भाऊंचं नाव गेलं. त्यांची पत्नी, आई वडील, मुली. आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं आपल्या भूमीचं भाग्य की हरिभक्त परायण इंदुरीकर महाराज यांनी जे त्यांना अपेक्षित होतं दिनेश भाऊंना ते पूर्ण केलं. आपण सर्वांनी जागेवर उभं राहून इंदुरीकर महाराजांना जोरदार टाळ्यांच्या गजरात अभिवादन करूया.
रामकृष्ण हरी. देहाची या गावाली या जन्ममूर्तीच्या सोहळिया परिव म्हणून नये धनंजया जिया परी. प्रत्येकाला जन्म आणि मृत्यू अटळच आहे. त्या उक्तीप्रमाणे खऱ्या अर्थानं या रावेर गावातील एक समाजसेवक आणि खऱ्या अर्थानं कुणाच्याही सुखदुःखात धावून जाणारं एक दानशूर व्यक्तिमत्व म्हणजे वैकुंठवासी खऱ्या अर्थानं आमचे परमस्नेही दिनेश दादा पंढरीनाथ देसले त्यांचं पाच वर्षापूर्वी या जगातला निरोप घेऊन त्यांना वैकुंठाला जाणं झालं. मायबाप, आज सबंध समाज, पंचक्रोशीतील समाज, जिल्ह्याभरातील समाज या दादांचं गुणगान ऐकण्यासाठी खऱ्या अर्थाने इथं जमलेला होता. आज आदरणीय आप्पासाहेब अशोकजी गवळी आमचे दादा खऱ्या अर्थानं आणि त्यांचा चिरंजीव निखिल भाऊ यांनी सगळ्यांचं आयोजन असं होतं की इंदुरीकर महाराजांचं कीर्तन व्हावं आणि लोकांना ज्ञानदान व्हावं. लोकांना ज्ञानदान होऊन त्याचबरोबर अन्नदान सुद्धा त्यांनी पूर्णपणे पंचक्रोशीच्या लोकांना केलेलं होतं. हे अन्नदान ज्ञानदान दोघं कार्यक्रम झाले. ही इच्छा ही सदिच्छा खऱ्या अर्थानं आमचे दिनेश दादांची होती. दिनेश दादांच्या मनात होतं की माझ्या वाढदिवसाला इंदुरीकर महाराजांचं कीर्तन व्हावं, पण काय योग, कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरोसा. या उक्तीप्रमाणे खऱ्या अर्थानं दिनेश दादांना जावं लागलं आणि पाच वर्षास पाचवं पुण्यस्मरण त्यांच्या निमित्त होत आहे आणि त्यांच्या पाचव्या पुण्यस्मरणाला इंदुरीकर महाराजांनी यावं आणि कीर्तन करावं आणि दादांच्या आठवणीनं खऱ्या अर्थानं उजाळा द्यावा. खऱ्या अर्थानं हे देशले कुटुंब फार सज्जन आणि सात्विक कुटुंब आहे. मित्र काय असावा, मित्र कसा असतो याचं जाज्वल्य उदाहरण म्हणजे आमचे दादाश्री. हे दादा आणि दिनेश दादा पार्टनर होते, पण मित्राचा हेतू होता की माझं कीर्तन इंदुरीकर महाराजांचं झालं पाहिजे माझ्या गावाला, ही इच्छा पूर्ण करणारे म्हणजे मित्र. ज्या पद्धतीने मित्र म्हणजे कसा असतो, कृष्ण आणि सुदामा येत आहेच, पण आत्ताचे सध्या मित्र कसे असतात, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा असा मित्र परिवार लाभला आणि सबंध गावाने तो आस्वाद घेतला. आमचे शरद दादा, आमचे दादा यांनी सगळ्यांनी आस्वाद घेऊन आणि निखिल दादांच्या पाठीशी कायम असेच भरभक्कम उभे आहेत. आप्पा साहेब सगळे. निखिल हा माझा विद्यार्थी, पाचवी ते दहावी युनिव्हर्सिटीला विद्यार्थी होता आणि खऱ्या अर्थानं त्या निखिलवर सुद्धा चांगले संस्कार झाले. या, या इथं येऊन पत्रकार बांधवांना एकच विनंती करतो की चांगल्या पद्धतीने मीडिया कव्हरेज तुम्ही दिला. एका तळागाळातला कार्यकर्ता मामाच्या गावाला राहून आणि पूर्णपणे ख्याती या महाराष्ट्रावर केली. क्रेन व्यवसाय पूर्णपणे साई क्रेन सर्व्हिस सेंटर त्यांचा आहे आणि अशा पद्धतीनं हा उत्साह त्यांनी करून दाखवला. हा उत्सवला संबंध वारकरी संप्रदायाच्या वतीनं, भाजप आध्यात्मिक आघाडीच्या वतीनं खऱ्या अर्थानं आणि विश्व हिंदू परिषद यांच्या वतीनं दादांना पूर्णपणे भावना आदरांजली अर्पण करतो.